नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, शेळी पालनामध्ये शेळ्यांना तुम्ही काही टाका खायला. गावरान शेळ्या अशा आहेत, त्यांना काही टाका तुम्ही, गवत काडी सगळं खातात ते. हे बघा आता तुम्हीच, हे आपण शेतातून आणून टाकलं आहे बांधाचं, कारण की आपल्याला आता उद्या मोटर चालू करणं आहे. त्याच्यामुळे आपण काय केलं, जे विहिरीच्या भोवताली होतं समजा, तर <clears throat> तिथलं आपण कापून आणून टाकलेलं शेळ्यांना. बघा तुम्ही, हे बघू शकता, खाल्लं शेळ्यांनी, काहीच ठेवलेलं नाही. अशा शेळ्या खात्या मित्रांनो आपल्या, सगळं खाऊन टाकलं आता, काहीच नाहीत. खडून पुसून गवत खातायत. हे बघा, टमटम झाले पुन्हा. शेळ्यांना तुम्ही काहीही टाका. हे बघा आता हे डबड्याचे झाडं आणले तुम्ही, तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, आमच्याकडं डबडं म्हणते. त्या डबड्याचे झाडं पण सगळे खाल्ले, त्याला पाला ठेवला नाही. त्याच्यानंतर इकडं आणलं होतं हे जे काट्याचं गवत आहे, हे काट्याचे गवत सगळं खाल्लं त्यांनी. अशा काही पण खातायत शेळ्या. आता हे बकरं बा टमटम झाले मस्त. आपला सोन्या दाखवायचं तुम्हाला. तर मित्रांनो, आपले हे तीन बोकडे होंडे बघा, हा एक बोकडे होंडा, त्याच्यानंतर हा होंडा एक आणि परत एक होंडा आहे. हे तीन बोकड आपली विक्री आहे. जर घ्यायचं कोणाला असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. होंडे आहे बरं का, हे बघा, हा एक होंडा आहे, असे तीन आहेत आणि मोठा सोने आहे आपला. तर हा विक्री नाही आहे, फक्त तीन होंडे बोकड विक्री आहेत. घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा. नंबर घ्या, 7517366762 या नंबरवर कॉल करा. कोणाला जर घ्यायचे असेल तर चांगल्या क्वालिटीची. आणि हे बघा, होंडी शेळी पण आहे आपल्याकडं. होंडी शेळी ही विकायची नाही बरं का, गाभण आहे. तर मित्रांनो, ते बोकड आपण विकणार आहोत, होंडे बोकड. आणि हा मोठा बोकड असल्यामुळं सोन्या आपल्याला बाकीच्या बोकडांची काही गरज नाही. तर ए सोन्या, सोन्या, काय सोन्या आमचा एक नंबर आहे, निष्काळा आहे म्हणून. चल चल चल, ए चल. बघा मित्रांनो, चल. मित्रांनो, जबरदस्त झालेले ते. तरी पण आता मागे थोडा खराब झाला. आता बघा किती भारी दिसून राहिला. हाईट गीट बघा कशी त्याची. मित्रांनो, असंच बोकड लागतो क्रॉसिंगसाठी. हे बघा कसं करतो. चाल. शेळ्या जर हे करायचं म्हणलं तर क्रॉसिंगसाठी असंच बोकड. लांबी रुंदी बघा तुम्ही त्याची कशी आहे तर. लांबी पण बघा, लांब लचक आहे. उंच पण कसं आहे बघा. प्युअर गावरान बोकड आहे मित्रांनो. असा बोकड शेळी पालनामध्ये असणं खूप गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही कसं दिसतं ते. कारण की एवढे हाईटचे बोकड जर असले चांगले तर शेळ्या पिल्लं पण चांगले देत आहेत. पहिल्या वेळेस काय झालं, आपला सोन्या होता दुसरा, आणि तो सोन्या असल्यामुळं काय होतं, सोन्याचं जरा वय एवढं झालेलं नव्हतं, छोटा होता. त्याच्यामुळं त्याचे जे आता शेळ्या वेललेल्या आहेत समजा, त्याचे क्रॉसिंग जे पिल्ले दिसतात तुम्हाला, तर हे आहेत चांगले आहेत, ते काय एवढे हे नाही. पण दोन शेळ्यांनी एक एकच पिल्लू दिलेलं आहे. काय मेळ झाला काय माहिती. तर एक एकच बकरू दिले आणि दोन शेळ्यांनी दोन दोन दिलेले आहेत. एका शेळीनं पाट बोकड दिलं, एका शेळीनं दोन पाठी दिल्या, एका शेळीनं बोकड दिलं आणि एका शेळीनं बोकड दिले. दोन्ही एका एका शेळीनं बोकड बोकड दिलेले आहेत. नाही, सॉरी, एका शेळीनं पाट दिलेली, एका शेळीनं पाट बोकड दिलं. असे समजा तीन बोकड आणि तीन पाटी आहेत. तर मित्रांनो, आता ही होंडी शेळी व्यायची राहिली, जाण्याची राहिली, व्यायची आमच्याकडे जाण्याची म्हणतात, तुमच्याकडे व्यायची म्हणत असतील. आणि हीच होंडीची पाट आहे इकडे. हे बघा, हे खाली बसली, बाजीच्या खाली गेलेली. तर ही पण गाभण आहे मित्रांनो. तर यांना काय आता एक दोन दोन अडीच अडीच महिने झाले समजा, अडीच महिने झालेले असतील. आणि आता जवळपास 3 महिने त्यांना बाकी आहे. 3 महिने जरी म्हणलं तर तुम्हाला सांगतो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, फेब्रुवारी शेवटी किंवा मार्चला, मार्चमध्ये 100% शेळ्या आपल्या येतील. <clears throat> अशा पद्धतीनं आपलं शेळीपालन आहे. मित्रांनो, बोकड पण चांगले आहेत बरं का. हे बघा, आता हा एक, ही पाठी, पाठ बघा कशी झाली स्ट्रॉंग. एकटीच दिली, एकच दिली आहे बघा कशी. हे नंबर एक आहे.
वाटत नाही, असं बोकड्यासारखी लुसलुस करते बघा तुम्ही. पाठी एकच दिली एका शेळीनं, ती लंगडी शेळी बघा. तिनं दिली. कुणीकडे गेली ती लंगडी शेळी? ती पलीकडून. ते शेळीनं पाठ दिलेली. त्याच्यानंतर तो बोकड आहे, तो बोकड आणि ही पाठ. हा बघ ही पाठ. तर हे पाठ बोकड त्या मोरकाने दिलेली. इकडं मोरकाने पलीकडे आहे, त्या मोरकाने दिली. तर मित्रांनो, कधी कधी लॉस पण होतो, कधी कमी जास्त होतं याच्यामध्ये शेळी पालनामध्ये. त्याचं काय नसतं काय, एखाद्या वेळेस एक शेळी एकही देते, कधी तीन देतात, कधी दोन देतात, कधी कधी गाभ उडतात पण. त्याच्यामुळे याच्यामध्ये कसं आहे, कमी जास्त होतच असतं. त्याचं काही एवढं टेन्शन घ्यायचं नाही. जे आपल्या पदरात पडायचं ते पडतच असतं, नशिबात जे असतं ते भेटतच असतं आपल्या. तर बघा मित्रांनो, ही चाटण वीट पूर्ण खलास करून टाकली यांनी. चाटण वीट ठेवलीच नाही. चुपडा शाप. फक्त 8 दिवसात चाटण वीट आणली आहे, 8च दिवसात. जे कोपरे कापरे चट काढून फेकली, म्हणजे खाऊन टाकलेलं की डायरेक्ट. मित्रांनो, हे काट्याचं गवत तुमच्याकडं आहे का? काट्याचं गवत इतक्या खात्या शेळ्या आमच्याकडं. भरपूर गवत आहे बांधायला, सगळं बांधायला, हे सगळं काट्याचंच गवत आहे. आणि इतकं आवडीनं खातात त्या, खूप आवडीनं खातात. तर चला मित्रांनो, बोकड जर घ्यायचे असले कोणाला तर कॉन्टॅक्ट करा. नंबर तर सांगितलेला आहे मी व्हिडिओवरती. हा बघा, हा होंडा एक बोकड आहे. बोकड चांगले आहेत, लांबे लचके. कोणाला जर क्रॉसिंगसाठी समोर पाळायचे असतील तर चांगले. आणि हे बघा कशी हाईट आहे. हे एक आहे इकडं बोकड, एक नंबर लांबे लचके आहेत. पाहायचं काम नाही, होंडे बोकडे. तर मित्रांनो, नक्कीच कॉल करा जर घ्यायचे असेल तर. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.